नमस्कार, आज आपण सर्वांनाच आवडणारं खमंग झणझणीत असं पिठलं बनवणार आहोत. काही वेळेला काय होतं का, कोरडं पीठ जर वापरलं पिठल्यासाठी तर पिठल्याच्या गाठी तयार होतात, मग ते पिठलं खायला कोणाला फारसं आवडत नाही. आज आपण इथे खमंग झणझणीत आणि गाठी न होता पिठलं तयार करणार आहोत. तर हे पिठलं कसं बनवायचं ते आज आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर झणझणीत असा ठेचा तयार करून घेणार आहोत. 4 ते 5 लसूण पाकळ्या, 4 ते 5 तिखट हिरव्या मिरच्या, छोटा आल्याचा तुकडा आणि अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता ठेचा आपण छान तयार करून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला खलबत्त्यामध्ये जर हा ठेचा करून घ्यायचा नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये करून घेऊ शकता. तर इथे आपला हा ठेचा छान तयार करून झालेला आहे. तर इथे हिरवी मिरची मी तिखट वापरलेली आहे. तिखट मिरची ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आता पिठल्यासाठी आपण पीठ तयार करून घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये आपण 1 वाटी बेसन म्हणजे चण्याचं पीठ घेतलेलं आहे, पाव चमचा हळद आणि ज्या वाटीने आपण पीठ घेतलं म्हणजे बेसन घेतलं त्याच वाटीने 1 वाटी आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे बेसन म्हणजे चण्याच्या पिठाच्या पूर्णपणे गाठी मोडून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण सर्व पिठाच्या पूर्णपणे गाठी मोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे पिठल्यामध्ये गाठी तयार होत नाही. तर इथे आता पीठ छान आपण मिक्स करून झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पीठ पाण्यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. पाहू शकता इथे बिलकुल गाठी राहिलेल्या नाही आहेत. अशा पद्धतीने आपण इथे आता पीठ छान मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तर इथे तेल छान गरम झाल्यानंतर आपण 1 चमचा मोहरी छान तडतडू द्यायची, म्हणजे छान खमंगपणा येतो. तर इथे आता मोहरी तडतडल्यानंतर आपण एक बारीक चिरलेला कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा म्हणजे पिठलं छान तयार होतं. काही ठिकाणी कांद्याचा वापर करतात, काही ठिकाणी कांद्याचा वापर करत नाही. तर एकदा कांद्याचा वापर करून हे पिठलं बनवून बघा, अतिशय चविष्ट आणि खमंग तयार होतं. तर इथे आता कांदा परतवून झाल्यानंतर आपण इथे 7 ते 8 कढीपत्त्याची पानं फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आता कढीपत्ता परतवून झालेला आहे आणि आता आपण पाव चमचा हिंगाचा वापर करणार आहोत. तर इथे आपण बेसन वापरणार आहोत, त्याच्यामुळे हिंगाचा वापर नक्की करा. तर इथे आता फोडणीमध्ये आपण ठेचा वापरणार आहोत. आलं लसूण आणि मिरचीचा जो ठेचा तयार करून घेतलेला आहे तो फोडणीमध्ये आपण आता परतवून घेणार आहोत. तर इथे ठेचा परतवून घ्यायचा आहे. अगदी 1 ते 2 मिनटं आपण ठेचा परतवून घ्यायचा, म्हणजे पिठल्यामध्ये छान असा खमंगपणा उतरतो. तर इथे आपण हा ठेचा 1 ते 2 मिनटं आपण परतवून झालेला आहे. आणि आता आपण इथे 1 वाटी, ज्या वाटीने आपण बेसन घेतलं त्याच वाटीने 1 वाटी पाण्याचा वापर करायचा आहे.
तर लक्षात ठेवा, आपण बेसन म्हणजे पातेल्यामध्ये आपण पीठ पातळ करून घेतलं त्यावेळेला एक वाटी पाण्याचा वापर केलेला आणि इथे आता आपण एक वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. म्हणजे एक वाटी बेसन असेल तर साधारण अडीच वाटी पाण्याचा वापर करायचा. तर इथे आता पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे आपण एक वाटी पाण्याचा वापर केलेला आहे आणि बेसन आपण जे गुठळ्या मोडून घेतलेलं पीठ आहे त्याच्यामध्ये आपण एक वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला पीठ छान ढवळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण आता पीठ छान अशा पद्धतीने घोटून घेणार आहोत, म्हणजे पिठाच्या बिलकुल गाठी होत नाही. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला हे पीठ छान घोटून घ्यायचं आहे, म्हणजे पिठलं छान तयार होतं. तर इथे साधारणतः आपण अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. पातेल आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि इथे साधारण आपण एक वाटी बेसनसाठी अडीच वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे आता गाठी न होता अशा पद्धतीने आपण पीठ छान सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे पिठल्याच्या बिलकुल गाठी होत नाही. तर एकदा अशा पद्धतीने हे पिठलं बनवून बघा, अतिशय खमंग आणि चविष्ट असं हे पिठलं तयार होतं. तर इथे आता आपण चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे. तर मीठ टाकल्यानंतर आपण अशा पद्धतीने पिठलं घोटून घेणार आहोत, म्हणजे इथे पिठाच्या बिलकुल गाठी होत नाही. तर इथे अशा पद्धतीने आपण पीठ छान मिक्स करून झालेलं आहे आणि सतत अशा पद्धतीने आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता साधारण पिठलं घट्ट होत आलेलं आहे. तर हे तुम्हाला जर चपातीबरोबर भाकरीबरोबर खायचं असेल तर साधारण पिठलं थोडं घट्ट करायचं आणि जर भाताबरोबर खायचं असेल तर इथे थोडंफार पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला पिठलं छान उकळ येऊ द्यायची आहे. तर गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, कारण पिठल्याला उकळ आल्यानंतर इथे मोठे असे बुडबुडे येतात आणि मग ते अंगावर उडण्याची शक्यता असते. तर अगदी लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला एक उकळ येऊ द्यायची आहे. तर इथे पाहू शकता पिठलं घट्ट झालेलं आहे. तर इथे तुम्हाला जर कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता वरून आपण कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि आता झाकण ठेवणार आहोत. अगदी 2 मिनटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. 2 मिनटं झालेली आहेत आणि इथे पाहू शकता छान असं खमंग झणझणीत असं पिठलं तयार झालेलं आहे. तर हे पिठलं तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर इथे अगदी गरमागरम असं खमंग झणझणीत असं पिठलं तयार झालेलं आहे. तर एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.